नंदुरबारमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अभिवादनासह रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धनगर समाजातील युवकांनी व नागरिकांनी रक्तदान केले. अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती नंदुरबार शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. तालुका पोलीस कवायत मैदानावर धनगर समाजातील ज्येष्ठ मान्यवरांनी अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर धनगर समाजातील युवक व नागरिकांनी रक्तदान केले. कार्यक्रमात सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर पाकळे, देवा मानवर, दत्तू सुळ, गटा पिसाळ, योगेश सुळ, पावभा ठेलारी, बंटी सुळ, अर्जुन मानवर, नारायण अहिरे, विजय होळकर, धनश्री अजगे, विठ्ठल ठेलारी, आकाश होळकर, सखाराम ठेलारी, काशीनाथ ठेलारी, नामदेव ठेलारी, मकडू टकले, जगन नानवर आदी उपस्थित होते.
येळकोट येळकोट अहिल्यादेवी होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा. येळकोट येळकोट.
हिमालयापेक्षाही जास्त उंचीचं कर्तृत्व आणि शौर्य आणि पराक्रम होता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा. पण त्याला हळूहळू सह्याद्री एवढे करत करत एका टेकडी एवढे करून सारा इतिहास नष्ट करून टाकण्यात आला आमच्या डोळ्या देखत. बंधूंनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी राजे हे पुरुषांमधले आतापर्यंतचे सर्वोत्कृष्ट राजे झाले, त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या भारत देशातील सर्वात महान महाराणी म्हणून आज ओळखल्या जातात. पुराणातील गौतम ऋषींची पत्नी अहिल्या आज सर्वांच्या घराघरापर्यंत पोहोचली. मात्र ज्या मातेनं एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या भारत भूमीच्या मातीमध्ये तब्बल 29 वर्ष आदर्श राज्य कारभार केला, अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मात्र अजून आम्हाला समजलेल्या दिसत नाही. पुराणातल्या गौतम ऋषींची पत्नी अहिल्याला ऋषींनी शाप दिला आणि तिच्या देहाचा दगड झाला आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या पायाच्या स्पर्शाने त्यांचा उद्धार झाला की नाही हे मला माहित नाही. मात्र पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पावन कार्यानुने रामासहित इथल्या सर्व देवांचा उद्धार झाला हे मात्र आम्हाला विसरून चालता येणार नाही.